आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामतीतील भीषण अपघातानंतर झालेल्या अकाली निधनामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण झाली आहे. महायुती सरकारमध्ये अजित पवारांकडे उपमुख्यमंत्री पदासह अर्थ, उत्पादन शुल्क आणि क्रीडा ही महत्त्वाची खाती होती. त्यामुळे आता ही जबाबदारी कोणाकडे सोपवायची, तसेच पक्षाचं राष्ट्रीय नेतृत्व कोण सांभाळणार, यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ आणि धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली, याबाबत प्रफुल पटेल यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आमचे नेते अजितदादाचा अंतिम संस्कार झाल्यानंतर आमची माननीय मुख्यमंत्री त्यांच्याशी कुठलीही चर्चा झाली नव्हती आणि स्वाभाविक आहे की एक राजकीय दृष्टीनं आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अध्यक्ष आणि विधिमंडळाचे आमचे नेते, उपमुख्यमंत्री ही जागा माननीय अजितदादाकडे होती. त्या जागेचा उद्याच्याला आम्हालाही निर्णय करावा लागणार आहे, म्हणून त्यांना आम्ही फक्त एवढंच सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर आम्हाला निर्णय करायचा आहे आणि त्याच्यासाठी आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून आणि योग्य निर्णय, तातडीनं निर्णय, जनभावनाला आदर करून आदरणीय अजितदादा पवारांचा जे काही या आमच्या पक्षासाठी जे महत्त्वाचा एक योगदान होता, त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती, सगळ्या बाबतीचा विचार करून आम्हाला लवकरात लवकर निर्णय करायचा आहे. सुनेत्रा वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी कोणाला त्या जागेवर बसवायचा हे पक्षाचा निर्णय आहे. पण हे पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही जनभावनेच्या सोबत आमच्या आमदारांचा भावनेचा आणि आमची स्वतःची पण भावना आहे, असा नाही आहे म्हणजे मी प्रफुल्ल पटेल म्हणून बोलतो आहे, कार्याध्यक्ष म्हणून बोलतो असं नाही, माझी स्वतःची पण भावना आहे की योग्य निर्णय आम्ही केला पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही विचार करू. कुठेही असा विषय आलेला नाही, कारण काय आहे, आज अजूनही राजकीय शोक आहे, आज तिसरा दिवस आहे, तिथे त्यांच्या काही घरच्याही कार्यक्रम चालू आहे, तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांचा घरचे जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे. आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या योग्य निर्णय होणार आहे.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.